Morning guys, मी Shakuntala Bangale. नमस्कार. कसं आहे तुम्ही सगळेजण? ठीकच असाल. तर चला आता तुम्हाला आमचं आज काय चालू आहे ते दाखवते. हे बघा इकडं काय चाललं आहे काकाचं. काकांना आज काम दिलं आहे मी. म्हणलं मी जरा वर टेरेसवर जाऊन ते लाकडं काढून आणली बंबची, ती आता भरून ठेवते. आणि काकांना सांगितले फक्त ह्यातलं ही माती आहे ना ती थोडी थोडी अशी वर काढा. तर कशासाठी ते तुम्हाला दाखवते. मागे इकडं मैदानात ठेवा तात्पुरतं, नंतर जमवू आपण. हे जे मोकळं केलेलं आहे, वरची वरची माती का काढल्या तर त्या केळीची जी खूट तुकडं करून ठेवल्यात ना ती इथं पसरून असं हातरून घ्यायचं आणि मग त्याच्यावर ही माती आणि राख पसरायचं. हे बघा असं हातरून घ्यायचं इथं सगळं वळीनं त्या कोपऱ्यापर्यंत. नारळाच्या झाडात टाकलेलं आहे फक्त आता त्या ते पिंपापर्यंत. हे बघा पिंप आहे ना, पिंपापर्यंत पसरून घ्यायचं. आणि पसरल्यानंतर ही माती टाकायची आणि त्यानंतर बंबची राख जशी येईल तशी आपलं बंबची राख काढत राहायचं. हां, ह्यातच टाका फुलाचं पण, फुलाचं पण खत होत असतो. तर आम्ही पूजा केलेली फुलं पण आम्ही झाडातच टाकतोय. हळूहळू करा, मुळ्या नाही थोडं झाडांच्या. आणि असं म्हणजे पूजा केलेली फुलं हे सगळं आम्ही झाडातच टाकतोय. झाडात खत होऊन जातोय आणि माती पण आपली सुपीक राहते.
ही राहू दे बरोबर,
हां काय नाही काढायची ती, काय होतं झाडात जेवढे निघतील तेवढे काढायचे.
ही रोप निघत नाही ती मुळ्या सगळं.
उपडून न्याल ना तर ठेवा. ती आंबे काकून मागितलं आणि त्यांना ते येते. आधी असं हळूच ना ना चारी बाजून माती खोरा आणि मग उपडायची दोन तीन रोपं आपल्याला बी शेतात लावा येते पिशवीत हळूहळू. बघा एवढी एवढी जड निघाली तर बास आहे आपल्या बोटा एवढी. खाली पसारा पण होते, मच्छर होतात छोटी झाडं आली. ह्या मोठ्या झाडांना चांगलं फुलवायचं, फुलं देतात. आता ह्यांना पण हां पुढच्या वर्षी बघा फुलं किती लागतील मी तुम्हाला दाखवेल. मध्ये काय झालं तर शेताच्या कामामुळं मला काही ध्यान देत झालं नाही आणि कीड लागली होती. किडा असा लागला होता की ही शेंड सगळी खाल्ली होती. जेवढे कळ्याची शेंड आहेत ना तेवढी सगळी खाल्ली होती किडानं, त्यामुळे लागलं नव्हतं. आणि किडा घे काढल्यामुळं का नाही, हे बघा पालवी कशी नवीन फुटल्या. हे बघा नवीन पालवी फुटलेली आहे आता. आता हे पुढच्या वर्षी तुम्हाला दिसेल फुलानं कळ्यानं भरलेलं. तर चला आता काका तिकडं काय त्यांचं काम त्यांना दिलंय, आता माझं काम मी करते. विहान विहान आता उठला. केळीची जी खूट आहेत ना ते मी परा परवा दिवशी मला जमेल तसं सकाळ सकाळी ते तोडून ठेवलं होतं. जे रस असतो ना ते आपल्या अंगावर उठलं की डाग उठतात, मग ते डाग उठाय नको म्हणून मी आधीच आंघोळीच्या आधी तोडून ठेवलं होतं. मग आता जरा जरा वाळलेलं आहे, त्याचं पाणी पण थोडं आटलेलं आहे. पाणी पण थोडं वाळलं की मग पसरायचं मातीत आणि त्याच्यावर माती टाकली की मग आणि जरा मस्त खत होऊन जातो आहे. आणि हे बघा इथं काय केलं आहे मी, हे वर ठेवलेलं आता ती त्या रूम केला आहे कोपऱ्याला जळण खास ठेवायसाठी. तर हे जळण फू पूर्ण भरलेलं होतं त्या कोपऱ्याच्या जळ ह्याच्यात रूममध्ये. तर ते जळण आता पूर्ण संपलं बघा, दोन तीन महिन्यात पूर्ण संपलं. मग आता वर टेरेसवर जे ठेवलेलं आहे ना तेवढंच रूम भरून टेरेसवर ठेवलं आहे. रूमपेक्षा जास्त होतं तर ती टेरेसवर आम्ही झाकून ठेवलं होतं. तर वरनं आत्ता पाणी देऊन आली. हे बघा पाईप पण खाली पडलेले, पाणी भरलं कॅनमध्ये थोडंसं झाडांना मारायला आणि आणि हे लाकडं काढले. आता हे लाकडं त्या आपल्या बॉक्समध्ये उभा करून ठेवायचं आणि मग तिकडं ते आपल्या आळ्याकडं जायचं. तर चला तुम्हाला दाखवते नंतर. सगळं असं व्यवस्थित जमवून ठेवलं ना चूल पेटवायला आपलं वाळलं जळण मिळते. लागेल तसं लागेल तसं आम्ही थोडं थोडं आणतोय आणि असं ह्या बॉक्समध्ये भरून ठेवायचं. तर हे असं भरून ठेवलं नाही खाली पसारा पण होत नाही आणि या बॉक्समध्ये चांगलं उभा राहतं आहे. त्यामुळे आम्ही बॉक्सच केला आहे. मातीवर आपला पाय पडला पाहिजे, त्यामुळं आम्ही काय केले इकडचा भाग साधाच ठेवला आहे. हे बघा मातीवर आपला पाय असा पडला पाहिजे आणि मऊ मऊ जागा असेल ना सगळी तर आपल्याला चांगलं नाही. त्यामुळं हे आम्ही असं काय करतोय, वेळच्या वेळेला स्वच्छ करून जागा झाडून झुडून सगळं पसारा आवरून जळणाची जी जागा आहे ना ती अशी थोडं थोडं असं जळण लागेल तसं भरून ठेवायचं. हे संपलं की आणि वरनं आणून इथं उभा करायचं. तर असं चालू बघा, असं जळण लावायला वाळलं लाकूड असलं ना तर बंबचं पाणी पण लवकर तापतंय. हे बघा पटपट सगळ्याला गरम गरम पाणी पण मिळतंय. तर चला आता हे आहे नाही कचरा जरा पसरती आणि मग तुम्हाला दाखवते. तर हे बघा आता हे बघा ही माती अशी टाकून घेतली. हे बघा हे केळ्याचं असं साली सगळ्या हातरून घेतल्या. आता ही माती हळूहळू त्याच्यावर हे बघा अशी झाकून घेतल्या ना, अशी झाकून घ्यायची म्हणजे खत तयार होऊन जातो आतल्या आत झाडांच्या बुडात. आता एवढी माती राहिली ही टाकते, मग इथलं सगळं काम कंप्लीट झालं. तर आता टेरेसवरचं तुम्हाला उद्या दाखवेल, उद्या नाही तर परवा दिवशी. आता गणपतीचं येण्याची बी घाई पण होणार आहे, त्यामुळं गणपतीचं आपलं आगमन करूया आधी, छानपैकी स्वागत करूया गणपतीचं. त्यानंतर मग तुम्हाला दाखवते काय काय होणार आहे. मग या फुलांचं तुझे मला विचारतात ना तुम्ही काकू खत काय टाकता खत काय टाकता, तर हे हे सोनं आहे बघा माझ्यासाठी. हे जे खत आहे ना आपलं किच आपल्या घरातलंच निघालेलं झाडांचं, हे सगळं खरं सोनं आहे झाडांसाठी खत म्हणून. तर ह्याचा वापर मी करते, म्हणून ही छान छान फुलं दारात दिसतात जास्त एकदम. मी कधीच काय कुठलं म्हणजे औषध टाकलं नाही की कुठला बाहेरचा खत एक रुपयाचा पण आणून मी टाकलं नाही. शेणखत आणि हे आपलं वेस्ट, जे आपल्या झाडांचं निघालेलं आणि किचन वेस्ट निघालेलं. तर चला आता एवढं माती टाकून घेते इथं सगळी, आणि मग आतलं जरा करायचं आहे स्वच्छता. हे बघा इकडं चालल्या स्वच्छता. सिया बघा कशी नटल्या, आज लवकर नटल्या सिया. चला तर गाईज आत्ता सगळं बघा हे काम झालं. झाडांच्या ह्याच्यात मु-, मुळात आपलं खत टाकलं आपला झाडांचाच, निसर्गानं निसर्गाला दिलेली साथ. तर हे बघा आता झालं काम. चला आता जाऊया, आता सकाळची कामं भरपूर राहिल्यात आज. आज पहिलं म्हणलं सगळ्यात आधी ही करूया, राहिले की राहून जातंय. हे बघा फुल कसं तोडलंय, तोडलंय का धक्का लागलाय काय ते, आणि फुलं तुटली की मला लय वाईट वाटतंय. त्यामुळे चला आता जाऊया. झाडांमध्ये ते टाकायचं लय दिवस झालं राहील. हे केळ्याचं खूट काढल्याला आम्ही काय करतोय तर खूट काढलेलं दोन खुटं काढली, दोन खुटांचं असंच बारीक बारीक चुरा करून असा झाडात पसरलेला आहे. हे बघा असं. इथं गणपतीची तयारी चालू आहे, साफसफाई. चला आता.
तर बघा इकडं आता आमची गणपतीची चालू आहे साफसफाई चालू आहे आणि नंतर मग आम्ही डेकोरेशन पण करणार आहे.
बाप्पा गणपती बाप्पा.
हे बघा सिका बघा, तर आता सगळे बाहेरची पण स्वच्छता बघा मम्मी पप्पांनी दोघांनी करून घेतलेले. आता आमची घराची चालू आहे स्वच्छता. आता मी पण लागतो कामाला.
आणि उद्या मी एक सरप्राईज आहे उद्या.
काय आहे?
नाही, ते उद्याच्या ब्लॉग मध्ये दिसलं, आता नाही.
हां.
ते आज घातलं होतं पण ब्लॉग केला नाही सरप्राईज.